हे आमचे शेतातले तांदूळ आहे, ते बी रात्री भिजत घातले आणि ते मिक्सराला लावले. आता ghavan chutney मस्तपैकी बनवणार. चला. हा, हे गवनाचं पीठ आता हे बनवणार. मीठ टाकलं, हे तर ढवळून घालायला पाहिजे. आपलं पीठ झालं तयार. आता गव्हाण काढणार. आता हे आपला कांदा तेल लावायला पाहिजे.
अच्छा अच्छा, हे तेल लावायचं.
याचा तेल लावायला पाहिजे.
अरे वा, हे आपलं तर पीठ झालं तयार, आता टाकणार तव्यावर.
हो, आता हे तव्यावर टाकणार. हे टाकायला पाहिजे.
अरे वा,
हे असं टाकायला पाहिजे.
हे चपातीपेक्षा मोठे का?
हे टाकायला पाहिजे असं.
टाकायला. काकी, मग आपण हे ghavane कशावर खाऊ शकतो? चिकन रस्सा, मटन रस्सा, रस्सा पण टाकू शकतो.
हो, सगळं. हो, रसात सुद्धा, नारळाच्या रसात.
हां, आणि अच्छा,
हो, नारळाचा रस सुद्धा करायला पाहिजे.
हां, नारळाच्या रस्सा पण खाऊ शकतो का?
हां हां, नारळाच्या रसात म्हणजे काय ते सण असला का नारळाच्या रसात घालतात.
अरे वा, अच्छा अच्छा
हो, सणा दिवशी.
अच्छा.
म्हणजे पहिला आम्ही आज घरात असताना करू.
बघा आता मस्तपैकी आपल्या घावण आता 1 मिनिटाच्या पहिलेच झालेलं आहे.
हो, तर काढायला पाहिजे.
हो, अरे वा, मस्त एकदम पातळ झालेलं आहे.
हां, मस्तपैकी पातळ झालं आहे.
अरे
हां, हे आपण आता काढूया. त्याला गव्हाण तयार.
हो हो, झालं तयार.
हो, तयार झालं.
अरे वा,
हे आपलं ताट.
हे आपले आले ghavane.
हे आपले गव्हाण झाले.
अरे वा,
रेडी आहे. भाजी नको मी करूया.
ही कसली चटणी आहे?
ही आपली नारळाची चटणी सोबत
अरे वा, हे सोबत आपलं झालं तरी रेडी.
रेडी आले. हे आपले गव्हाण प्लेट तयार झाले.
अरे वा काकी, झाले तयार पूर्ण?
हो.
अरे वा, एक नंबर तयार झालेला. आपण ट्राय करूया या. मस्तपैकी आपली ghavan chutney झालेली तयार, बघू शकता. तर आता आपण आलोय आनंदी होमस्टेमध्ये. आता आपण ट्राय करतोय आपण ghavan chutney. Anandi homestay एकदम रोडवरच आहे, vengurla शिरोड रोड. हा बघा, हा रोड आहे. या साईडला vengurla आहे, या साईडला शिरोड आहे. तर त्या रोडच्या मध्येच आपण आलोय आनंदी होमस्टेमध्ये. तर आता आपण ट्राय करणार आहे ghavan chutney. बघू शकता काय घावण झालेले आहेत. हो हो हो, मस्तपैकी दोन दोन घेतले नाही मी. आता मी ट्राय करणार आहे मस्तपैकी. इथे बघा बससाठी मस्त सिटिंग आहे, आपण ट्राय करतो इथे. घेऊया, मस्त बसलोय. आणि असं मस्त इथं व्ह्यू आहे मस्तपैकी. ओपन रेस्टॉरंट आहे इथे वरती. काकीने मस्त एकदम गरमागरम बनवून दिलेले आहेत. बघा काय फ्रेश आहे. ट्राय करतो पटापट. बघा तुटायला लागले, खूप सॉफ्ट आहे बघा आणि खूप मोठा आहे बघा, खूप मोठा आहे. हे अशी चार आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. मी हाफच ओपन केलं आहे. बघा किती सॉफ्ट आहे. ही आपली चटणी बघा, आपली चटणी, वा चटणी आणि ghavane.
आणि बाईट सांगून मला कसा टेस्ट आहे. काय नाही राहत नाही असं घावण ना, पटापट खायला मजा येते. खूप सॉफ्ट आहे ना, चावायची पण गरज नाही. ghavane नॉर्मल आपले एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे असं तसं ते. पण ही जी चटणी आहे ना, याची म्हणजे कोकोनट यूज केलं ना, एवढं फ्रेश आहे ना, ते एवढं फ्रेश आहे ना, म्हणजे ते नॉर्मल konkan वाटत नाही, टेंडर कोकण असतं ना आपण जे नारळ पाणी पितो तसं konkan मला वाटतं हे. आणि खूप फ्रेश आहे. चटणी एक नंबर आहे बॉस. चटणीचं ना पुन्हा गेम चेंजिंग आहे. जेवढं सॉफ्ट हे जे आहे ना तेवढं सॉफ्ट चटणी आहे, कारण की टेंडर कोकोनट यूज केलेलं आहे याच्यामध्ये आणि खूप भारी लागतं हे. म्हणजे नक्की ट्राय करा ghavan chutney. ब्रेकफास्टसाठी एकदम बेस्ट आयटम आहे. कुठे कोकणामध्ये ट्राय करू शकता, पण इथलं जे मला आवडलं ना ती चटणी एक नंबर आहे. काही नंबर दिलेला आहे आनंदी होमस्टेचा, ॲड्रेस पण आहे, तुम्ही येऊन ट्राय करू शकता. Thank you so much.